नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तज्ज्ञांच्या माहितीनुसार कापसाच्या आवकेत घट झाली असून कापसाचे दर हे उंचावले आहे. तर यामागचे संपूर्ण कारण आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. भविष्यामध्ये कापसाचा भाव हा कितीपर्यंत जाऊ शकतो हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजार समितीमध्ये झालेल्या कापसाची घट तसेच सुरू असलेल्या इराण आणि इस्रायलच्या युद्धामुळे कापसाची आवक हे मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर कापसाचा भावसुद्धा हा भरारी घेणार असणार. ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. देशातील बाजारात सध्या रोज 30 ते 32 हजार क्विंटल कापसाची आवक होत आहे. ही आवक मागील हंगामाच्या तुलनेत कमी आहे. आवक कमी असल्याने दरात सुधारणा दिसत असल्याचे जाणकारांचे मत आहे. मागील वर्षी देशात ऑक्टोबरच्या सुरुवातीला रोज 6 ते 7 हजार गाठींची कापसाची आवक होत होती. यंदा मात्र ती आवक कमी झाली आहे, कारण यंदा कापूस लागवड उत्तरेकडे घटली आहे. सध्या उत्तरेकडचे कापसाची आवक आहे. राज्यासह गुजरात, मध्य प्रदेश अलीकडेच कापूस वेचणी सुरू झाली आहे. यामुळे कापूस आवक कमी आहे. आवक कमी असल्याने दरात फारशी घट दिसत नसल्याचे चित्र आहे. पुढील 7 ते 8 दिवसानंतर 50 ते 55 हजार क्विंटल कापसाची आवक होईल, तर नोव्हेंबरमध्ये आवकेत बऱ्याचपैकी वाढ होईल. शेतकऱ्यांकडे कापूस साठा अल्प आहे. राज्यात खानदेशसह अन्य भागात उत्पादन कापसाची आवक कमी असल्याने कापसाची खेडा खरेदी सुरू झालेली नाही. कापसाचे दर राज्यात किंवा देशात वेगवेगळे आहेत. खानदेशात सध्या दर्जेदार कापसाला प्रति क्विंटल 8100 रुपये दर आहे, तर नव्या कापसाची खरेदी ही 7500 रुपये प्रति क्विंटल या दरात केली जात आहे. तर शेतकरी बंधूंनो, तज्ज्ञांच्या माहितीनुसार जेव्हा जेव्हा कापसाची घट होते तेव्हा तेव्हा कापसाचे भाव हे भविष्यामध्ये भरारी घेतात. ह्या वर्षीसुद्धा आशा आहे की कापसाचे भाव हे भरारी घेतील. तर ही होती संपूर्ण आजच्या व्हिडिओची माहिती. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना लाभ घेता येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.